पुण्यातून पुण्याच्या कल्याणी नगरमधून अपघातातल्या पोर्श कारमधला तांत्रिक बिघाड होता. असं असतानाही विशाल अग्रवालनं ती गाडी मुलाच्या ताब्यात दिल्याची बाब उघड झाली. इतकंच नाही तर मुलानं कार चालवायला मागितली तर त्याला चालवू दे, तू बाजूला बस अशी सूचना विशाल अग्रवालनं त्याच्या चालकाला दिली होती असं पोलिसांनी कोर्टात सांगितलंय. विशाल अग्रवाल हे अपघातात कारणीभूत ठरलेल्या मुलाचे वडील आहेत. त्यांना बुधवारी शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी युक्तिवाद करताना सरकारी पक्षाच्या वतीनं विशाल अग्रवालच्या विरोधात बाजू मांडण्यात आली आहे. तर ड्रायव्हरनं आपल्या जबाबात म्हणाले, मी गाडी चालवतो असं मी मुलाला म्हणालो होतो, तुम्ही शेजारी बसा, मी गाडी चालवतो असं सांगत मुलानं गाडी हातात घेतली. मुलाला गाडी चालवायला दे, तू बाजूला बस अशी सूचना विशाल अग्रवाल यांनी दिली होती असं जबाब ड्रायव्हरनं नोंदवलाय.